निवडणुकांचा धुराळा आणि वेगवेगळ्या प्रकरणांचा तिढा सुरू असताना एकीकडे हे सगळे नेते अचानक राजकारणातून सुट्टीवर गेले आहेत, त्यामुळे अनेकांना आश्चर्य वाटत आहे. तर काहींनी या सगळ्यावर संशय सुद्धा व्यक्त केला असून यामागे काही राजकारण तर नाही ना, अशी शंका उपस्थित केली जात आहे. कारण जरा लक्षपूर्वक या सगळ्या नेत्यांचा विचार केला तर आपल्या वक्तव्यांमुळे हे नेते नेहमी चर्चेत असतात. अनेकदा तर त्यांच्या या वक्तव्यामुळे ते स्वतः वादात अडकतात, तर कधी कधी त्यांच्यासोबत त्यांचा पक्ष सुद्धा वादात अडकतो. आणि वादात जरी हे आणि यांचा पक्ष अडकत असला तरी त्याचा परिणाम संपूर्ण राज्याच्या राजकारणावर होतो. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना हे सगळे वादग्रस्त नेते एकाच वेळी वैद्यकीय सुट्टीवर गेल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. काही राजकीय विश्लेषकांच्या मते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आधी या नेत्यांच्या कोणत्याही वादग्रस्त वक्तव्यामुळे निवडणुकीवर त्याचा वाईट परिणाम व्हायला नको, कोणत्याही वादाशिवाय निवडणुका पार पडाव्यात म्हणून या नेत्यांना वैद्यकीय कारण पुढे करून सुट्टीवर पाठवलेलं असू शकतं असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतं? हे सगळे एकत्र वैद्यकीय सुट्टीवर जाण्यामागे काय राजकारण असू शकतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.